महाड ते किल्ले रायगड रस्ते वाहतूक मुसळधार पावसामुळे ठप्प झालेली आहे आणि किल्ले रायगडपासून 7 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कोंझर गावाजवळ रस्ता सुद्धा खचून गेलाय. रस्ता खचल्यामुळे रायगडकडे जाणारी वाहतूक पोलीस प्रशासनाकडून बंद करण्यात आलेली आहे आणि किल्ले रायगडकडे जाणाऱ्या मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा आहे. ठेकेदारावर हलगर्जीपणा आणि निष्काळजीपणाचा स्थानिकांकडून आता आरोप करण्यात येतोय. अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी श्रीकृष्ण बाळ आपल्यासोबत आहेत. श्रीकृष्ण, आपण पाहतोय महाड ते किल्ले बरोबर आहे, राष्ट्रीय दर्जा आहे या रस्त्याला, मात्र हा रस्ता आता खचलेला आहे. काय नेमकी मागणी आहे गावकऱ्यांची आणि कसा त्रास होतोय गावकऱ्यांना या रस्ते खचल्याचा?
आज सकाळच्या सुमारास या रस्ता खचल्याची माहिती प्राप्त झाली. श्रद्धा, त्यानंतर स्थानिक नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनंतर महाड पोलीस DYSP Shankar Kale यांनी आपल्या सहकाऱ्यांशी तिथे भेट दिली आणि रस्त्याची वाहतूक पूर्णपणे बंद करण्याचे आदेश दिले. सकाळी 10च्या सुमारास तिथे राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी दाखल झाले होते. त्याच्यानंतर आता दुरुस्तीची कामे त्यांनी युद्ध पातळीवरती हाती घेतलेली आहेत. मात्र गेल्या 2 वर्षापासून संबंधित जे अक्षय कन्स्ट्रक्शनचे ठेकेदार आहेत त्यांच्याकडे या संदर्भातील हलगर्जीपणा आणि विलंबाने कामं केल्याविरोधात स्थानिक नागरिकांकडून वारंवार आंदोलन करण्यात आली होती. 3 दिवसापूर्वीच खासदार सुनील तटकरे महाडला आले होते. त्यांच्याही निदर्शनात या कामासंदर्भातल्या गोष्टी सांगितल्या गेल्या होत्या आणि त्यांनीही राष्ट्रीय महामार्ग आणि संबंधित ठेकेदारांना छत्रपतींच्या किल्ल्याकडे जाणारा मार्ग आहे म्हणून तातडीने मार्गाची दुरुस्ती करा असे आदेश दिले होते. दुर्दैवाने या मार्गावरती अजूनही 3 ते 4 ठिकाणी मोऱ्यांची कामे प्रलंबित आहेत. लाडवली जवळ जो परवाचा एक प्रकार घडला त्याच्या शेजारी एक पूल आता बांधकाम सुरू आहे, त्याही ठिकाणी अशाच पद्धतीने रस्ता खचला गेल्याची घटना आम्हाला आता दिसून आली. तिथून आम्ही परत आलो कारण पुढे जाऊ शकत नव्हतो. त्यामुळे या मार्गावरील 4 ठिकाणी जे पुलांची कामं चालू आहेत त्या ठिकाणी युद्ध पातळीवर लक्ष ठेवण्याची आणि त्या ठिकाणची दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे.
अगदी
नागरिकांकडून आजपर्यंत शांततेच्या मार्गाने जरी काम केले गेले असतील तरी नागरिकांना मोठा त्रास गेल्या 2 वर्षात सहन करावा लागलाय. राष्ट्रीय महामार्ग विभागाने याकडे गंभीरपणे पाहून 6 जून आणि 9 जूनला छत्रपती शिवाजी महाराजांचा असलेल्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी लाखो शिवभक्त येतील हे लक्षात घेऊन या मार्गांच्या दुरुस्ती कराव्यात अशी मागणी करण्यात येत आहे.
अगदी अगदी आणि त्याच पार्श्वभूमीवर ही तातडीची दखल घेऊन काम सुद्धा सुरू केलेलं आहे. जी रस्ते वाहतूक ठप्प आहे ती सुरळीत व्हावी ही अपेक्षा.
होय.
बाळकृष्ण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.